नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जे बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या ज्या मुलींसाठी जे लग्नासाठी जे या योजनेमधून जे एक अर्थसहाय्य या ठिकाणी दिले जाते ते एकावन्न हजार रुपये या ठिकाणी आपल्याला लग्नासाठी मुलीच्या शासनामार्फत आपल्याला मिळतात मित्रांनो. तर आता याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे की ही योजना कोणासाठी लागू आहे आणि यासाठी जे कागदपत्र आहे, जे आवश्यक अटी आणि शर्ती आहेत ते याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया तुम्ही जर या अगोदर जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करायला विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. आपण मगाशी पाहिलं की या ठिकाणी जे बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या जे मुलींसाठी जे या ठिकाणी जे लग्नासाठी जे एकावन्न हजार रुपयांची अर्थसहाय्य या ठिकाणी आपल्याला मिळते मित्रांनो. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. या ठिकाणी आपण बघू शकता, नोंदणी सक्रिय असलेल्या बांधकाम कामगाराच्या पाल्याकरता शैक्षणिक लाभाच्या विविध योजना राबवण्यात येत असतात. तथापि मुलीच्या विवाहाकरता कोणतीही योजना राबवली जात नाही. नोंदणीत बांधकाम कामगार, लोकप्रतिनिधी व कामगार संघटनाकडून मंडळास सादर निवेदनामध्ये बांधकाम कामगाराला मिळणारे अल्पवेतनामधून दैनंदिन खर्च भागवणे देखील या ठिकाणी खूप अवघड होत असतं मित्रांनो. तर यासाठी मुलीचे विवाह करताना अनेक अडचणी आणि आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागते. ही बाब विचारात घेता नोंदीत बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहाकरता एकावन्न हजार रुपयांचे जे अर्थसहाय्य आहे ते मंडळातर्फे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आता तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहे तर कामगाराला आपल्या मुलीच्या विवाहासाठी पैशाची कमतरता भासू नये. कामगाराला मुलीच्या विवाहासाठी आवश्यक पैशाची जी कोणाकडून कर्ज घेण्याची गरज या ठिकाणी भासू नये यासाठी ही योजना मंडळाने या ठिकाणी चालू केलेली आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत दिले जाणारे जे अर्थसहाय्य आहे ते एकावन्न हजार रुपये या ठिकाणी आपण बघू शकतो. कामगारांना या ठिकाणी होणारा फायदा असा आहे की कामगारांना आपल्या मुलाच्या किंवा आपल्या मुलीच्या विवाहासाठी आवश्यक पैसे पैशासाठी कोणावर अवलंबून राहण्याची या ठिकाणी गरज राहणार नाही आहे आणि कोणाकडून पैसे देखील उधार या ठिकाणी घ्यावं लागणार नाही आहे. तर कामगार आपल्या मुलीच्या विवाहासाठी लागणाऱ्या पैशासाठी सशक्त व आत्मनिर्भर या ठिकाणी बनणार आहे आणि या योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य हे लाभार्थ्याच्या लाभार्थी कामगाराच्या जे बँक खाते आहे या ठिकाणी त्याच्यामध्ये जे या ठिकाणी डायरेक्ट जमा करण्यात येते मित्रांनो. तर नोंदणी नोंदीत बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नाकरता हे जे आहे ते अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात येते. तर या ठिकाणी आपण बघू शकता नोंद नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार या ठिकाणी हे असणे आपल्याला आवश्यक आहे आणि त्या त्याच्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहे ते जे आपलं बांधकाम कामगाराचं जे ओळखपत्र आहे ते या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे किंवा जे या ठिकाणी रिन्युअल असेल तर या ठिकाणी ते तुम्हाला रिन्युअल आपल्याला लागणार आहे. एका मुलीच्या विवाह खर्चाच्या प्र या एका मुलीच्या विवाह खर्चासाठी हे जे एकावन्न हजार रुपये आहे एवढं अर्थसहाय्य हे आपल्याला या ठिकाणी योजनेमध्ये मिळतं मित्रांनो. तर ही त्या मुलीचे वय जे आहे ते अठरा वर्षापेक्षा जास्त नसावे या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी. तर या ठिकाणी जो जे या ठिकाणी जे कागदपत्र आहेत तर ते या ठिकाणी जो मुलींचा जन्माचा दाखला आहे या जन्म हा जन्म दाखला या तुम्हाला ठिकाणी तुम्हाला द्यावा लागणार आहे. मुलीचे शिक्षण कमीत कमी दहावीपर्यंत असावे, म्हणजे जर तुमची मुलगी जर दहावी पास असेल तरच तुम्ही या ठिकाणी हा अर्ज देखील भरू शकता मित्रांनो. तर मुलीचे विवाह संपन्न झाल्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला सादर करायचा आहे. उदाहरणार्थ लग्नपत्रिका, लग्नाचे फोटो, विवाहाचे नोंद नोंदणीकृत नोंदणीत प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे जे मॅरेज सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला जोडावं लागणार आहे. तर या ठिकाणी खाली बघू शकता तुम्ही नोंदणीत बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी जे अर्थसहाय्य या ठिकाणी जे देण्यात येते तर त्याच्या अटी आणि शर्ती काय असणार आहे तर या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो. अर्जदाराने महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळात नोंदणी करणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कामगार किंवा त्याची पत्नी मागील तीन वर्षापासून किमान एकशे ऐंशी दिवस कामगार म्हणून या ठिकाणी काम करणे आवश्यक असणार आहे. विवाहासाठी ही योजना केवळ एकाच मुलीसाठी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे, म्हणजे तुमच्या एकाच मुलीला या ठिकाणी जे आहे या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर मुलीचा विवाह संपन्न झाल्याबाबतची विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. नोंदणीत बांधकाम कामगाराच्या ओळख ओळखपत्रातील कुटुंबाच्या तपशिलातील मुलीचे नाव या ठिकाणी नोंदणी आवश्यक आहे. म्हणजे जे तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केली तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे कुटुंबाचा आपण जो तपशील देत होतो त्या तपशिलामध्ये तुमच्या मुलीचे नाव या ठिकाणी ॲड असणे हे आवश्यक असणार आहे, तेव्हाच या तुम्हाला योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. फक्त पहिल्या विवाहासाठीच या ठिकाणी जो आहे तो हा आपल्याला लाभ मिळतो मित्रांनो. तर लग्न झालेल्या मुलीचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी असू नये, म्हणजे जर मुलीचं लग्न झालेलं असेल तर ते अठरा वर्षाच्या पुढंच तुम्हाला या ठिकाणी मुलीचं जे आहे ते लग्न करायचं आहे, त्याच वेळेस तुम्हाला एकावन्न हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर याच्यासाठी जो पुरावा आहे तो ओळखपत्रातील नोंद, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागणार आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला जे आवश्यक कागदपत्र आहे ते मुलीची या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे जोडावं लागणार आहेत. तर मुलीला विवाह झाल्याचे प्रमाणपत्र आणि नोंदीत बांधकाम कामगाराच्या ओळखपत्रातील कुटुंबाच्या तपशिलामध्ये मुलीचे नाव असल्याचे एक प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. मुलीचा वयाचा दाखला देखील तुम्हाला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. आणि कामगाराचे जे कागदपत्र आहेत ते काही अशा प्रकारे Aadhaar card, PAN card, bank card, बँकेचा जो तुम्हाला जो डिटेल आहे ती द्यावा लागणार आहे. रहिवासी दाखला, कायमचा पत्ता पुरावा, email I D, mobile number. Email I D optional आहे, मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी द्यावा लागणार आहे. काम करत असलेल्या बांधकामाचा बांधकामात बांधकामाचा जो पत्ता आहे तो या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागणार आहे आणि नोंदणी अर्ज या ठिकाणी तुम्हाला सादर करावा लागणार आहे. तीन बँक पासबुकचे तुम्हाला फोटो द्यावा लागणार आहेत आणि जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. आणि जर नव्वद दिवस तुम्ही काम केलेले असेल तर तुमचा ठेकेदार जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला जे एक प्रमाणपत्र देतो नव्वद दिवस काम केल्याची, त्या ठिकाणी तुम्हाला ते प्रमाणपत्र घेऊन ग्रामसेवकाकडून या ठिकाणी तुम्हाला ते प्रमाणपत्र घ्यायचं आहे की तुम्ही नव्वद दिवस या ठिकाणी काम केलेलं आहे. तर ही तुम्हाला जे आहे ते बांधकाम कामगार नोंदणीसाठी ही सर्व कागदपत्रे या ठिकाणी आवश्यक असणार आहेत. आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला जो अर्ज सादर करायचा आहे तो या ठिकाणी तुम्ही अर्ज ऑफलाईन किंवा ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने करू शकतो करू शकता मित्रांनो. तर ऑफलाईन या ठिकाणी तुम्हाला अर्ज जो आहे तो तुम्हाला आपल्या जवळच्या बांधकाम कामगार विभागाचे जो ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन करायचा आहे. आणि जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगार योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या ठिकाणी जाऊन तुम्हाला जो आहे योजनेचा अर्ज आहे तो भरायचा आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.